आपण पाहत आहात Maharashtra Fast Digital News. संविधानापेक्षा कोणी मोठा नाही. आम्ही प्रत्येक बातमीवर लक्ष ठेवतो. सर्व बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या हक्काच चॅनल. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनेलच्या बातम्या मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
Maharashtra Fast Digital News मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शंभूराजे संचालित अनाथाश्रम या ठिकाणी आलेलो आहे. लहुजी शक्ती सेनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अमोल भाऊ चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी अनाथ आश्रम मधील मुलांना भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण ज्यांचा वाढदिवस आहे असे अमोल भाऊ चव्हाण यांच्याशी एक मिनिट संवाद साधू. आपल्या बरोबर आहेत लहुजी शक्ती सेनेचे महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष अमोल भाऊ चव्हाण. भाऊ, म्हणजे आज तुम्हाला ही संकल्पना कशी काय सुचली की वाढदिवस अनाथ आश्रम मधील मुलांमध्ये करावा?
मला असं सुचलं की जो आपण वायपट जो खर्च करतोय फ्लॅक्स लावण्यासाठी किंवा तुमचं बर्थडे, डीजे, हे जो वायपट जो खर्च आहे तोच आपल्या एक अनाथ आश्रमात आपले जे लहान मुलं आहेत, म्हणजे बालगोपाळ, त्यांच्यासाठी म्हणलं एक कल्पना सुचली की बाबा आमचे लहुजी शक्ती सेनेचे माझे दैवत माझे विष्णुभाऊ कसबे यांच्याशी रात्री चर्चा केल्यानंतर त्यांनी दैवतांनी सांगितलं की बाबा इकडे हे करण्यापेक्षा एक संकल्पना त्यांनी सुचवली मला की बाबा आपला जो वाढदिवस आहे तो एक बालगोपाळांसोबत करावा म्हणून आमचे तिरुपती भाऊ कसबे असतील, संकेत भाऊ कसबे, संकेत भाऊ शिंदे असतील, आमचे हडपसरचे सर्व कार्यकर्ते यांनी कल्पना सुचवली की बाबा आपले एक मारुती आबा आपले नगरसेवक आहेत हडपसरचे, त्यांच्या इथं असं असं एक गोशाळा आहे छत्रपती धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठान म्हणून. मग तिथं असेच एक 100 लोक लहान मुलं आणत आहेत आणि एक वृद्धाश्रम बी आहे, तर त्यांच्यासाठी काहीतरी आपण करू. मग आम्ही सर्व केलं की आपण सर्व कॅन्सल कार्यक्रम म्हणजे हे डीजे बीजे जो वायपट खर्च आहे तो करण्यापेक्षा या सर्व म्हणजे इथं गोशाळा मोठी आहे, तिथं आपण चारा दिलेला आहे आणि इथे जे लहान मुलांसंगत तो आनंद मिळतोय ह्याच्यापेक्षा ह्या जगात कुठलाच आनंद नाहीये. आणि मी लहुजी शक्ती सेनेचे पुणे शहराचे आभार व्यक्त करतो की त्यांनी मला इथं बर्थडे करण्यास आणि इतकं खुश झालोय मी की माझी फॅमिली, माझी दोन्ही मुलं, मिसेस, माझे दाजी, आमचे सर्व बहिणी वगैरे सर्व फॅमिलींनी इतका मोठा एन्जॉय करतोय झालाय की खूप की त्याला आनंद आम्ही म्हणजे मावत बी नाही आम्हाला, एवढा असा मोठा आनंद आम्हाला या माध्यमातून झालेला आहे. आणि दरवर्षी ह्याच्या वेगळ्या पद्धतीने उपक्रम आमचे असतील आणि सर्व अनाथ आश्रममध्ये आम्ही दरवर्षी वायपट न खर्च करता आम्ही दरवर्षी हा खर्च आम्ही करतो. जय लहुजी.
ताई, भाऊंचा वाढदिवस अनाथ आश्रम मध्ये केला जातोय. एवढ्या बालगोपाळांमध्ये तुम्ही पण त्यांच्यासोबत जेवण करताय, पण हा वाढदिवस साजरा करत असताना तुम्हाला काय आनंद कसा होतोय?
जो इतर कार्यक्रम करण्यात जो आनंद होता तो आजपर्यंत कधी झालेला नाही, जो इथं झालाय तो. नेहमी आता आम्ही जे काय करायचंय ना ते इथंच येऊन करणार आहे. जो आनंद आम्हाला इथं झालाय तो कुठंच झालेला नाही. धन्यवाद.
तुम्ही पाहिलं असेल की आता की जो काही नेते मंडळी जे स्वतःला नेते मंडळी म्हणतात, डीजे वगैरे लावून अशा पद्धतीने वाढदिवस साजरा केला जातात, केकचा उधळा होत असतो. पण अमोल भाऊ चव्हाण यांनी अनाथ आश्रम मधील मुलांना भोजनाची व्यवस्था करून त्यांच्याबरोबर वाढदिवस साजरा केलेला आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की जे पण वाढदिवस युवक साजरा करतात त्यांनी बी अनाथ आश्रमच्या मुलांबरोबर वाढदिवस साजरा करावा.